नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत महापारेषण कंपनीमध्ये जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, सरळ सेवा पद्धतीने या ठिकाणी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. दोनशे साठ जागांसाठी या ठिकाणी पदभरती घेतली जाणार आहे. मित्रांनो, निम्नस्तर लिपिक या पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. जागांच्या संख्येचा जर विचार केला तर खूप जास्त या, या ठिकाणी जागा भरल्या जाणार आहेत. कास्ट वाईज सुद्धा या ठिकाणी जागा खूप जास्त आहेत, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. वेतन किती दिलं जाणार आहे या ठिकाणी, तर चौतीस हजार ते शहाऐंशी हजारापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. प्लस तुम्हाला या ठिकाणी घर भाडे, त्याचबरोबर महागाई भत्ता, इतर अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. तर खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आता या ठिकाणी कोण कोण या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत, पात्रता काय लागणार आहे, वयाची मर्यादा काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, याबाबतची माहिती आपण आता या व्हिडिओद्वारे घेणारच आहोत. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या अशाच नवनवीन जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम Notification ला पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित यांच्या अंतर्गत निम्नस्तर लिपिक वित्त लेखा यांच्या या जागा निघालेल्या आहेत. तर त्यांनी या ठिकाणी काय सांगितलेलं आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित या कंपनीच्या अंतर्गत एकूण सात परिमंडळ कार्यालय जसे की अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी व राज्य भार प्रे प्रेषण केंद्र ऐरोली हे कार्यालय आहे. त्यापैकी सात परिमंडळ कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात वेगवेगळी मंडळे कार्यालय आहेत. त्या त्या मंडळ कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या वेतन गट तीन मधील मंडळस्तरीय सेवा ज्येष्ठतेतील निम्नस्तर लिपिक वित्त व लेखाची रिक्त पदे एकत्रित करून अनुश अनुशेषाप्रमाणे सरळ सेवेद्वारे या ठिकाणी भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. ऑनलाईन या ठिकाणी पद्धतीने अर्ज या ठिकाणी मागवण्यात आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता टोटल जी पदं या ठिकाणी निघालेली आहेत ती दोनशे साठ पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. तर या ठिकाणी कास्ट वाईज आपण आता या ठिकाणी पदसंख्या बघणार आहोत. अनुसूचित जातीसाठी चौतीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी एकोणतीस जागा, विमुक्त जाती अ साठी बावीस जागा, भटक्या जमाती ब साठी अकरा जागा, भटक्या जमाती क साठी सहा जागा, भटक्या जमाती ड साठी तीन जागा, विशेष मागास वर्गासाठी एक जागा, इतर मागास वर्गासाठी पंचेचाळीस जागा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग यासाठी एकोणतीस जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक बावीस जागा, खुला प्रवर्गासाठी अठ्ठावन्न जागा, एकूण रिक्त पदे या ठिकाणी टोटल ही दोनशे साठ असणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही जागांच्या संख्येचा विचार केला तर खूप चांगली या ठिकाणी पद भरली जाणार आहेत. तर नक्की या ठिकाणी अर्ज हा करायचा आहे.
त्यानंतर आता या ठिकाणी आपण बघणार आहोत की वेतन श्रेणी काय दिली जाणार आहे. निम्नस्तर लिपिक वित्त व लेखा या पदासाठी चौतीस पाचशे पंचावन्न ते या ठिकाणी बघू शकता शहाऐंशी आठशे पासष्ट याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मूळ वेतना व्यतिरिक्त महागाई भत्ता, घर भाडे भत्ता वगैरे भत्ते कंपनीच्या नियमाप्रमाणे लागू राहणार आहेत. तर खरंच खूप चांगली संधी आहे. वेतन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चांगले दिले जात आहेत. त्याचबरोबर अदर अलाउन्सेस सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळत आहेत. शैक्षणिक अर्हता या ठिकाणी आता आपण बघणार आहोत की तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता वाणिज्य शाखेची पदवी असणं आवश्यक असणार आहे, म्हणजेच तुमचं बी कॉम झालेलं आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे M S C I T certificate असणे सुद्धा गरजेचं असणार आहे. अनुभव नसेल तरी तुमच्याकडे चालणार आहे. निरंक लिहिलेला आहे या ठिकाणी अनुभव, त्यामुळे या ठिकाणी अनुभव नसेल तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. तर तुम्हाला या ठिकाणी जी बी कॉम ची जी पदवी आहे ती तीन एप्रिल दोन हजार पंचवीस च्या आतील तुमच्याकडे या ठिकाणी पदवी असणं गरजेचं असणार आहे. त्याच्या आधी तुमचा रिझल्ट लागलेला असणं आवश्यक आहे. तर तुम्ही या पदासाठी अर्ज हा करू शकणार आहात. बी ए किंवा बी एस सी जर झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची. फक्त बी कॉम वालेच या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत, त्यांनी या ठिकाणी तसं मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर आहे वयाची मर्यादा. तुम्ही या ठिकाणी वयाची मर्यादा बघू शकता. किमान वय वर्ष या ठिकाणी अठरा वर्ष आणि कमाल अडोतीस वर्ष ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कास्टमध्ये असाल, जसे की मागासवर्गीय, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी पाच वर्ष या ठिकाणी शिथिल राहणार आहेत. त्याचबरोबर माजी सैनिक असाल तर तीन वर्ष, दिव्यांग उमेदवार असाल तर पंचेचाळीस वर्ष, महापारेषण कंपनीतील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादा सत्तावन्न वर्ष या ठिकाणी राहणार आहे. तर या ठिकाणी आता आपण वयाची मर्यादा सुद्धा बघितलेली आहे. त्यानंतर आहे निवड प्रक्रिया कशी असणार आहे. तर या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. एक परीक्षा घेतली जाणार आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. परीक्षेला तुम्हाला काय विचारलं जाणार आहे तर तुम्ही बघू शकता प्रोफेशनल नॉलेज या ठिकाणी वित्त व लेखा, लेखा परीक्षण विषयाचे ज्ञान या ठिकाणी तुमचं चेक केलं जाणार आहे. पन्नास प्रश्न तुम्हाला एकशे दहा मार्काला विचारले जाणार आहेत. त्याचबरोबर general aptitude, reasoning, quantitative aptitude, Marathi language या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहेत. टोटल प्रश्न तुम्हाला एकशे तीस असणार आहेत, दीडशे गुण दिले जाणार आहेत, एकशे वीस मिनिटाचा कालावधी या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर आहे सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या ठिकाणी परीक्षा केंद्र कोणकोणते असणार आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अहिल्यानगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर ही परीक्षा केंद्र असणार आहेत.
त्यानंतर आहे परीक्षा शुल्क या ठिकाणी किती आकारलेला आहे, तर खुल्या प्रवर्गासाठी सहाशे रुपये, अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी तीनशे रुपये आणि दिव्यांग उमेदवारांसाठी या ठिकाणी शुल्कामध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळूनच जाईल. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.